हा? हा?
मोबाईल मधून जरा म्हणलं खालपर्यंत वडायचं.
वाढायचं नाही, काढतोय. हिथं बघा, ही कारवाले, टू व्हीलरवाले, रिक्षावाले ही लाईन टू लाईन चालतच नाही. मोठ्या गाड्यावाना तुम्ही हे करतात आहे. सिग्नल झालंय कुठं, ती गाडी आहे कुठं? साहेब लोक, तुम्ही जेवढा एवढं विचार करा आम्हाला. ट्रकवाल्यांना तुम्ही पंधरा पंधरा चाळीस चाळीस हजार दंड हाणताय, दोन दोन चार चार हजार रुपये हाणताय. ती चालल्यात कुठं ती बघा. या बघा, सिग्नल सुटला नाही तरीही. हे बघा सिग्नल, मुंढवा सिग्नल आहे ही. बघा टू व्हीलरवाल्यांची घाई बघा, रिक्षावाल्यांची घाई बघा किती आहे. सिग्नल अजून लाल आहे. हे बघा, हे बघा, पुण्यात अशी शिस्त आहे, लाईन टू लाईन चालत नाही. हे बघा, आता ऍक्सिडेंट झाला की म्हणणार परत मोठ्या गाड्यावाल्यांची चुकी आहे. बघा ह्यांचं तारांबळ बघा कशी झाली. साहेब जरा ह्यांना जरा ताकीद द्या, ह्यांना जरा, टू व्हीलरवाले, कारवाले, रिक्षावाले. सिग्नल सुटला नाही तरी चाललेत बघा. बघा आपल्या पुण्या सिटीत ही मुंढवा चौक आहे. बघा सिग्नलची इथं मर्यादा आहे का? हे बघा लाल सिग्नल आहे, आहे का? आता सुटलाय. किती गाड्या गेल्यात ती बघत नाही आणि परत म्हणणार मोठ्या गाड्या चूक केली, मोठ्या गाड्याच्या खाली आले, आम्ही पळत्यात, लई गाडी मारतोय. तुम्ही काही विचार करणार नाही. तुम्ही मोठ्या गाडीवाल्यांना, ड्रायव्हर लोकांना त्रास द्या.